मुंबईमध्ये गडगडाटासह अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुढील 24 तासात मुंबईमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर ठाणे, रायगड, रत्नागिरीसाठी पावसाचा Orange Alert आहे. सिंधुदुर्गासाठी हवामान खात्याचा रेड अलर्ट जारी केलाय. त्यामुळे मुंबईसह कोकणात आज तुफान पावसाची शक्यता आहे. दरम्यान काल झालेल्या पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई झालेली पाहायला मिळाली. सायन, माटुंगा, दादर, परळ भागात पावसाचं मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. तर मुंबईसह कोकणाला पावसाचा इशारा आहे. पुढील 24 तासात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठाणे, रायगडसह इथे Orange Alert देखील जारी करण्यात आला आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरीसाठी Orange Alert असणार आहे. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. सिंधुदुर्गासाठी हवामान खात्याला रेड अलर्ट जारी केला आहे. मुंबईसह कोकणाला मुसळधार पावसाचा इशारा आहे. त्याचबरोबर काल झालेल्या पहिल्याच पावसात मुंबईची तुंबई झालेली पाहायला मिळाली. सायन, माटुंगा, दादर, परळ भागात पावसाचं मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं आणि आता मुंबईसह कोकणाला देखील पावसाचा इशारा जारी करण्यात आलाय.
Zee 24 taas.